Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मोहिते पाटील घराण्याने आजपर्यंत अनेक लोकांच्या जमिनी बळकावल्या, लोकांवर हल्ले केले, खून केले, मात्र यापुढे हे सहन केले जाणार नाही. मी या माढा तालुक्याला मोहिते पाटील यांच्या दहशतीतून मुक्त करणार आहे, असे वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते मंगळवारी माळशिरस येथे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या सभेत बोलत होते. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कामाची तोंड भरून प्रशंसा केली. तसंच भाजपचे साथ सोडून शरद पवार गटात दाखल झालेल्या मोहिते पाटील घराण्यावर देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार हल्ला चढवला आहे. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत अमरावती दुहेरी हत्याकांडाने हादरले आहे. अमरावतीत जागेच्या वादातून आई आणि मुलाची पहारीने हत्या करण्यात आली आहे, तर वडील थोडक्यात बचावले आहे. ही खळबळजनक घटना अमरावती शहरातील मंगलधाम परिसरात येत असलेल्या बालाजी नगरमध्ये काल दुपारी घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पथकासह घटनास्थळाला भेट दिली. यावेळी परिसरात शेकडो नागरिकांनी गर्दी केली. आरोपी देवानंद लोणारे आणि पत्नी ज्योती लोणारे यांना पोलीस आयुक्त यांच्या विशेष पोलीस पथकाने ताब्यात घेतलं आहे. मानखुर्दमध्ये राहणाऱ्या तरुणीचा मृतदेह उरणमधील चिरनेर ते खारपाडा रोड लगत दोन दिवसांपूर्वी मृत अवस्थेत सापडलेल्या महिलेची हत्या प्रकरणाचा छडा लावण्यात उरण पोलिसांना यश आलं आहे. मृत महिलेचे इतरांबरोबर संबंध असल्याच्या संशयावरून तिचा प्रियकर असलेल्या टॅक्सी चालकाने तिची हत्या केल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. त्यानुसार पोलिसांनी मृत महिलेची हत्या करणारा टॅक्सी चालक निजामुद्दीन अली याला मानखुर्द येथून अटक केली आहे. उरण झुडपामध्ये एका अज्ञात महिलेचा चादरीत गुंडाळलेला मृतदेह आढळून आला होता. मृत महिलेचे नागपाडा येथील राहणारे निजामुद्दीन अली या टॅक्सी चालकासोबत प्रेमसंबंध होते. तसेच इतरांसोबत संबंध असल्याचा संशय घेत निजामुद्दीन याने तिची हत्या केली. कल्याण खडवली येथे हत्या करून रात्रीच्या अंधारात उरण येथील चिरनेर भागात मृतदेह टाकला होता. काल संध्याकाळी शहरात जिल्हाधिकारी कार्यालयाकडून शहरगंजकडे जाणाऱ्या रस्त्यावरील फाजलपुरा येथे एका गारमेंटच्या दुकानावर दोन अज्ञात दुचाकीस्वारांनी दगडफेक केली. दगडफेक केल्यानंतर या अज्ञात व्यक्तींनी दुकानाच्या मालकाला धमकावले देखील होते. यामध्ये दुकानाचे नुकसान झाले आहे. सर्वांनी शांतता राखावी, पोलीस त्यांचे काम करत आहेत, असे आवाहन एसीपी संपत शिंदे यांनी नागरिकांना केले आहे. दगडफेक करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध सिटी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणे सुरू आहे, तर पुढील तपास पोलीस करत आहेत.
महाविकास आघाडीचे कल्याण लोकसभेचे उमेदवार वैशाली दरेकर या आज आपले उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यासाठी एका रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. त्यांच्या या रॅलीसाठी रथ तयार करण्यात आला आहे. या रथावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या नेत्यांचे फोटो लावण्यात आले आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे नवीन चिन्ह तुतारी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नवीन चिन्ह मशालीसह इतर मित्र पक्षाचे चिन्हाचे झेंडे या रथावर लावण्यात आले आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गोंदिया जिल्ह्यात आज सकाळपासूनच अवकाळी पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे जिल्ह्यातील धान पिकाला याचा फटका बसण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी धान पीक कापणीला आले असून या अवकाळी पावसामुळे या धान पिकाचे आता नुकसान होण्याचे चिन्ह दिसत आहे. त्याचबरोबर आंबा आणि फळभाज्यांना सुद्धा या अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे. मात्र उन्हाच्या चटक्यापासून नागरिकांना अवकाळी पावसामुळे दिलासा मिळाला आहे. पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अतिशय क्षुल्लक कारणावरून चौघांनी मिळून एका चोवीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या केल्याचे खळबळ उडाली आहे. रोहन देवीलालजी डांगे असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर नंदकिशोर देवीदास कुंभलकर, गौरव संजय कालेश्वर, राज मनीराव कुंटलवार व शुभम कमलकिशोर भेलेकर असे आरोपींची नाव आहेत. पारडी पोलीस ठाणे हद्दीतील मानकरवाडी मैदान भवानी येथे रोहन देवलालजी डांगे याचा मित्र राज सुधीर रामटेके आणि आनंद योगेशनाथ पाठक तिघे सोबत गप्पा मारत बसले असता आरोपी येथे नंदकिशोर कुंभलकर, गौरव कालेश्वर, राज कुंटलवार, शुभम कमलकिशोर भेलेकर हे एका सिल्वर रंगाच्या चारचाकी वाहनाने तिथे आले असता क्षुल्लक कारणावरून त्याचा रोहन सोबत वाद झाला. आरोपीने भांडणाचा राग मनात धरून रोहनला मारहाण करण्यास सुरुवात केली. क्षणात हा वाद विकोपाला गेला असता आरोपीने चाकूने रोहनच्या पोटावर, मानेवर, पाठीवर व छातीवर वार करून त्याला गंभीर जखमी केलं. त्यानंतर रोहनच्या मित्रांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपी येथून पळून गेले. हत्येचा गुन्हा दाखल केल्यानंतर आरोपीचा शोध घेऊन अटक करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशात सर्वाधिक भीती कोणाची वाटत असेल तर ती नेहरू गांधी परिवाराची, काँग्रेसच्या विचारांची. त्यामुळेच ही निवडणूक धर्मावर नेण्याचा त्यांचा डाव आहे, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली. देशात इंडिया फ्रंटला तसेच महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगले वातावरण असल्याचा दावाही त्यांनी केला आहे.
शरद पवार यांच्या बालेकिल्ल्यापैकी एक असलेल्या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे छत्रपती उदयनराजे भोसले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांच्यामध्ये लढत होत आहे. दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीत शरद पवार यांनी भर पावसात घेतलेल्या सभेनंतर उदयनराजे यांना पराभवाचा धक्का बसला होता. आता पुन्हा एकदा त्या निकालाची पुनरावृत्ती करण्यासाठी शरद पवार यांनी कंबर कसली आहे. याच दरम्यान सातारा मतदारसंघातील एका प्रचार सभेला संबोधित करताना शरद पवार यांनी उदयनराजेंवर बोचरी टीका केली आहे. कॉलर उडवताना सकाळ आहे की संध्याकाळ हे पाहावं लागतं, असा टोला शरद पवार यांनी लगावला आहे. सातारा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्यावर टीका करताना शरद पवार म्हणाले की छत्रपती उदयनराजेबाबत काय बोलायचं, कॉलर उडवतात हे ठीक, पण कॉलर उडवताना सकाळ आहे की संध्याकाळ हे पाहावं लागतं, त्यामुळे त्यांच्याबाबत अधिक काही बोलण्याची गरज नाही, असा टोला शरद पवार यांनी लगावला आहे. एप्रिल महिना संपत आला तसा उन्हाचा पारा वाढत चालला आहे. सोमवारी दिवसभर कडाक्याचे ऊन राहिल्याने अहमदपुरातील आठवडी बाजाराला चांगलीच मरगळ आली होती. या रखरखत्या उन्हामुळे बाजारासाठी बाहेर पडणे कठीण झाल्याने व्यापाऱ्यांना ऊन उतरण्याची वाट पाहावी लागली. अहमदपूर येथे सोमवारी आठवडी बाजार भरतो. या बाजाराला पंचक्रोशातील गावागावातून मोठ्या संख्येने बाजाराला नागरिक येतात. सोमवारी दिवसभर कडाक्याचे ऊन राहिल्याने या रखरखत्या उन्हाचा अहमदपूरच्या बाजारावर चांगलाच परिणाम होताना दिसत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.